नमस्कार. मला नरेटिव्ह बिरेटिव्ह मधलं काही कळत नाही हा. म्हणजे उगाच मी काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतोय किंवा कोणत्या नरेटिव्हला उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय किंवा वेगळं काही मांडायचा प्रयत्न करतोय असं काही मला त्यातलं काही कळत नाही. एक तर सोशल मीडिया या प्रकारात असतं काय तेच मला कळत नाही. लोक मला म्हणतात तुमचं चॅनल डाऊन करण्याचा प्रयत्न चाललाय, रिपोर्ट करण्याचा प्रयत्न चाललाय, तेही मला कळत नाही. मला एवढंच कळतं की जे जे मनातले भाव आहेत ते ते मोकळेपणाने व्यक्त करावेत. आवडलं लोक बघतील, नाही आवडलं लोक बघणार नाहीत. त्यासाठी वेगळ्या काही तांत्रिक प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाहीये. आता मध्ये चॅनल हॅक झाल्यावरती मला काही सेक्युरिटी वाढवा, सेक्युरिटी वाढवा, आम्ही आपलं टू फॅक्टर ऑथेंटिकेशनवर विश्वास ठेवून होतो. काय होईल, हॅक होईल, पुन्हा नव्याने क्रीडा पुरा तुला पुन्हा नव्याने आठवावे, तसं पुन्हा बोलावं, या मताचा मी आहे. तू क्या साथ लाया था साथ लेके जाएगा हे गीतासार सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहित आहे, त्यामुळे त्याची कधी भीती चिंता वाटली नाही. फक्त एका गोष्टीचा विचार मात्र करत होतो, तो म्हणजे सत्य, असत्य, अफवा काय असतात आणि अफवा म्हणजे काय, ती कशी पसरते. म्हणजे लोक ते म्हणी वापरत असतात ना की जेव्हा सत्य आपलं सत्य खरेपण पटवून द्यायचा प्रयत्न करत असतं तोपर्यंत असत्य गावभर फिरून आलेलं असतं आणि आपलं त्यांना सगळं जमवलेलं असतं. सत्य आणि असत्य याच्यामध्ये हा अफवा नावाचा एक प्रकार येतो आणि ही जी अफवा असते ना, ती अफवा कर्णोपकरणी पसरत असते. याच्या कानातून त्याच्या कानात, त्याच्या कानातून त्याच्या कानात, अशी ती पसरत जात असते. आणि अशी पसरलेली अफवा मला वाटतं त्याला नरेटिव्ह म्हणत असावेत, असं काहीतरी सांगितलं की ते नरेटिव्ह असावा वाटतं बरं का, म्हणजे मी दावा करत नाहीये, म्हणजे आजकालच्या भाषेत नरेटिव्ह वेगळा प्रकार आहे. ही अफवा जी असते, खोटं पसरवणं जे असतं ना, ते सत्याला असत्याकडे घेऊन जातं किंवा जे अस्तित्वात नाही ते भासवण्याचा प्रयत्न करतं, खऱ्याला खोटं सिद्ध करतं, खोट्याला खरं सिद्ध करतं. आपापल्या पद्धतीने खऱ्याचा खोट्याकडचा प्रवास, खोट्याचा खऱ्याकडचा प्रवास करणारी ही अफवा अनेकांच्या आयुष्याचा खेळ करून टाकत असते. आणि अफवा पसरवणं खूप सोपं असतं, खूप सोपं असतं. काहीतरी आपलं कोणाच्या तरी कानात सांगून टाका, बोलून टाका, संपलं काम. तसंच काहीसं ह्या खेळाला राजकारणामध्ये वापरलं जातं. आता एक गोष्ट आपण नेहमी ऐकत आलोय, महायुतीची सत्ता जाणार.
बहुतेक जण यावेळेला जरा अवघडच दिसतंय, नाही जमणार यावेळेला, यावेळेला जरा अवघडच दिसतंय. 14ला सुद्धा असंच होतं, नाही येणार, 19ला नाही येणार, आली 14ला आली, 19ला आली, घोळ झाला सोडून द्या. पण अफवा नावाचा जो प्रकार असतो ना तो असा असतो, नाही येणार, नाही येणार, नाही येणार, हे पर्क्युलेट करत जायचं, लोकांच्या पर्यंत पोचवत जायचं आणि लोकांनाही वाटायला हवं की येणार नाही अशी स्थिती आणायची. म्हणजे कोणताही प्रकार असू दे, हा पडणार, हा येणार, हे एकदा सुरुवातीला परसेप्शन तयार झालं, एकदा मत तयार करून ठेवायचं, म्हणजे एक प्रोडक्ट तयार करून ठेवायचं आणि सांगायचं की बेचो. काय असतं बघा, एखादा वस्तू म्हणजे तुम्हाला असं वाटलं होतं का कधी आयुष्यात की एखादी वस्तू तयार होईल आणि ती विकेल, अशा याच्यामध्ये पाण्याचा दर 20 रुपये लिटर होईल असं कुणाला वाटलं होतं का? म्हणजे फार फार तर गावाकडे 50 रुपयात गाडीभर पाणी मिळायचं, तिथे 20 रुपये लिटर दरानं पाणी विकलं जाईल असं कुणाला वाटलं होतं का? पण तुम्ही पिताय ते पाणी अशुद्ध आहे, त्यामुळं वेगवेगळे आजार होऊ शकतात, मग तुम्ही कायमचे पांगळे होऊ शकता, तुम्हाला पोटाचा विकार होऊ शकतो, तुम्हाला अमुक एक विकार होऊ शकतो, मुतखडा होऊ शकतो, असं काय भयंकर भयंकर सांगितलं गेलं. आणि मग आपण हेल्थ कॉन्शियस आहोत हे दाखवण्यासाठी बाटलीबंद पाणी पिण्याची सवय लागली. या बाटलीबंद पाण्याचा दर 20 रुपये प्रति लिटर झाला आणि आपण सहजच पाणी पिऊ लागलो. गाडीत फिरणारे एक पाण्याची बाटली गाडीत घेऊनच फिरतात. जेवायला बसल्यावर वेटर विचारतो हॉटेलमध्ये, सर पाणी लोकल देऊ की बॉटलचं देऊ? मग लोकल दे म्हणण्यात कमीपणा असतो, आपण पाणी मागतो, तसं आहे. तुम्हाला कधी वाटलं होतं का की आईची वाळवणातली पापड, वेगवेगळ्या पापड्या, पापड हे याचं एक मार्केट तयार होईल? प्रचंड मोठं मार्केट तयार झालंय. खारोड्या, पापड्या याचं एक मोठं मार्केट तयार झालंय, हे विकल्या जातं. तुमच्या मनात ठसवायचं आणि विकायचं हा जुना धंदा आहे. असाच पॉलिटिकल धंदा सुद्धा चालू असतो. आपण नेहमी ऐकतोय सरकार जाणार, मुद्द्यावर येऊया, पापड पाण्यात आपल्याला गुंतून नाही पडायचंय. सरकार जाणार, मग हे सरकार जाणार तर कसं जाणार हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येतो ना. कारण सरकार जाणार असं म्हटलं की कुंपणावरचे सगळे जिकडं सरकार जाणार तिकडं जातात, ज्यांचं जाणार तिकडे जात नाहीत, जिकडं जाणार सरकार जिकडे वळणार तिकडे जातात. मग हळूच यांचं सरकार येईल असं सांगत राहायचं, झालं. मग काय, कुंपणावरच्या सगळ्यांना पळायला रान मोकळं. आता राज्यात सत्ता बदल व्हावा म्हणून या अफवा पसरवल्या जातात की त्याचं आणखी काही कारण आहे, हे पण तपासलं पाहिजे. आता कसं असतं बघा, चर्चा कुठून सुरू होते? खरं तर हे आत्ता सरकारमध्ये असलेल्या पक्षाला नेमकं कळायला हवं, म्हणजे स्थिती काय आहे त्यांची. काय तर कधी कधी आपल्या स्थितीची आपल्याला जाणीव नसते आणि म्हणून गडबड होते सगळे. कधी कधी आपलीच माणसं आपल्यावर तुटून पडतात तेव्हा अधिक भांबावल्यागत होतं आणि मग सगळी गडबड होऊन जाते. हे जे गडबड भांबावल्यागत होणार आहे ना, यात चर्चा कुठली होते तेच कळत नाही. म्हणजे आपलीच माणसं आपल्याला त्रासदायक ठरू लागतात, अटॅक करू लागतात. आता पुन्हा पुन्हा त्याचा उल्लेख करत बसणार नाहीये मी. आणि मग आपल्या माणसांच्या या अटॅक नंतर गांगरलेला माणूस, भांबावलेला माणूस सरकार जाणार या अफवावरती हळूहळू विश्वास ठेवू लागतो. कसं असतं तुम्हाला सांगतो, काय होतंय ते पण सांगतो. महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये आजकाल या चर्चा फार वाढल्यात. का वाढल्यात? कारण निवडणुका यायला 3 महिने अवकाश आहे. 3 महिन्याचा. 3 महिन्यामध्ये निवडणुका येतील, नवं सरकार अस्तित्वात येईल, कोणत्या पक्षाचं येईल ते येईल, नवं सरकार अस्तित्वात येईल. या 3 महिन्याच्या काळामध्ये बजेटरी प्रोव्हिजन करून आपापले फंड्स आपल्या लोकांच्या पर्यंत, मतदारसंघाच्या पर्यंत, कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचावे यासाठी कोणत्याही पक्षाचं सरकार असो, पैसा अधिकाधिक मंजूर करून फायली क्लिअर करून आपापल्या मतदारसंघात जावं यासाठी प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा अशी घाईची वेळ असते ना, की जेव्हा सरकार जाणार आहे असं वाटू लागतं आणि घाई असते, त्यावेळेला कुठल्याही स्थितीत पटकन फाईलचा निपटारा करून ती मंजूर करून पाठवणे हा प्रकार असतो. त्यावेळेला राजकीय नेते आपली ताकद वापरू लागतात, दबाव वापरू लागतात. नाही केलं पाहिजे. आतापर्यंत जे सेक्रेटरीच्या ह्याच्यावरती, शेऱ्यावरती, मतावरती थोडाफार विश्वास ठेवत असतात, ते यावेळेला तसलं काय बघत नाही, चल कर बाबा पटकन करून टाकलं पाहिजे या मतावर येऊन जातात. अशा वेळी नोकरशाहीला मिळणारा पैसा हा कमी होतो, म्हणजे मिळत नाही. साहेबांचं काम आहे, थेट साहेबांचं काम आहे, ते मिळू द्यायचं नाही, ते जाऊ द्यायचं नाही, अशा स्थितीमध्ये येतो. मग अशा वेळी मंत्रालयातली नोकरशाही ह्या सगळ्या फाईल डंप राहाव्या, पैसे तसेच शिल्लक राहावेत यासाठीचा खेळ सुरू करते. आणि तो खेळ काय असतो? काय खरं नाही, येत नाहीत परत, हे टिकणार नाहीत सत्तेवरती. ही गॉसिपिंग आपसात सुरू करते. जेव्हा अशा गॉसिपिंगला सुरुवात झालेली असते तेव्हा यांच्या मदतीला आणखी एक वर्ग येतो, तो म्हणजे पत्रकारांचा. आता या पत्रकाराच्या वर्गाचे वेगवेगळी कॅटेगरी असते.
एक असते ती म्हणजे कोणीतरी सुपारी देऊन पाठवलेले, म्हणजे चर्चाच करायची आहे, आता यांचं सरकार जाणार, आता यांचं सरकार जाणार, आता हे काही येत नाहीत, आता यांची स्थिती नाही, हे सुपारी घेऊन आलेले पत्रकार. दुसरी एक कॅटेगरी असते ते म्हणजे सत्ताधारी पक्षाला भय दाखवत अधिकाधिक लाभ पदरात पाडून घेता येईल का वातावरण पॉझिटिव्ह करण्यासाठी. फारच निगेटिव्ह चाललंय, फारच वाईट स्थिती आहे, कुठेच काही चांगलं येत नाहीये, आता तुमची माणसं सुद्धा तुमच्या विरोधात बोलायला लागली, आता पेपरमध्ये वाईट यायला लागलाय, टीव्हीवाले वाईट दाखवायला लागलेत, मग आमच्यासारखे आहेत की आम्ही चांगलं करू शकतो की, हे सांगत सांगत आपला वाटा अधिक वाढवून घेणारी दुसरी जमात असते. पहिली सुपारीवाली, दुसरी वाटा वाढवून घेणारी. जेव्हा या दोघांची संख्या वाढते तेव्हा यांच्याकडून, सत्ताधारी पक्षाकडून असलेल्यांची संख्या कमी होऊन जाते आणि मग ते आपल्याला कुठे काय मिळतंय, आपण कशाला बोला, या कॅटेगरीत ते गप्प बसतात. म्हणजे मिळतंय काय या कॅटेगरीत ते गप्प बसणारे असतात. आता अधिकारी, कर्मचारी आणि दोन प्रकारचे पत्रकार यांची लॉबी तिथे वाढलेली असते आणि मंत्रालयातून या चर्चांना सुरुवात होते. बरं, ही कोणासोबत करायची, त्यांनी आपसात करून काय फायदा आहे का? 2-4 हजार मंत्रालयातले कर्मचारी, 100-200 मंत्रालयात येणारे पत्रकार यांच्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण बदलणार आहे का? नाही. कोणत्या पन्हाळावर पाणी पडलं की घर गळतं हे त्या लोकांना चांगलं ठाऊक असतं. म्हणजे बरोबर त्या पन्हाळावर पाण्याची धार सोडायची, पन्हाळा ब्लॉक झालेलं असतं, पाणी माळवदावर छतावर साठून राहतं आणि मग ते हळू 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 खाली थेंब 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 पर्क्युलेट व्हायला लागतं, भिंत बेढब होते, सनला निघून जातो आणि मग हळूच कळतं की अरे घर तर गळालं. त्यावेळेला डाग पडलेले असतात, काहीच झालेलं नसतं. तसं कोणत्या पन्हाळावर पाणी पडल्यावर घर गळतं हे यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक असतं. आणि मग हे मंत्रालयात कामानिमित्त प्रवेश करणाऱ्या सामान्य माणसांना, खालच्या कर्मचाऱ्यांना, कार्यकर्त्यांना हा मेसेज देऊ लागतात. मंत्रालयात कार्यकर्ते, दलाल, मध्यस्थ, लायझनिंग करणारे यांची संख्या मोठी असते. सरकार तर जाणार आहे, सरकार तर जाणार आहे, हा प्रकार सुरू होतो. आणि मग यांच्यामध्ये 3-4 जण मिळून एक गोष्ट रुजवतात. ती गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, ती एक माणूस बकरा घेऊन निघाला, ते म्हणाले गाढवाचं पिल्लू कुठे घेऊन चालला, मग त्याला रस्त्यात अडवून 10 जणांनी सांगितलं हे गाढवाचं पिल्लू कुठे घेऊन चालला, हे गाढवाचं पिल्लू कुठे घेऊन चालला. याला वाटलं याला मला बकरा दिसतोय आणि गाढवाचं पिल्लू लोक म्हणायला लागलेत, मी खरंच गाढवाचं पिल्लू घेतलं की दिलं सोडून.
तू कुठे यांच्या नादाला लागला, सरकार तर पडणार आहे. पहिला सांगतो, पत्रकार सांगतो, अधिकारी सांगतो, कर्मचारी सांगतो, मधले राजकीय दलाल सांगतात आणि मग याच्या मनात रुजू लागतं की सरकार तर बदलणार आहे. हे सर्वेवाले असतात ना, म्हणजे गावात येऊन पारावर बसणाऱ्या चार माणसांना विचारतात आणि सर्वे नक्की करून निघून जातात, एक्झिट पोल एक्झॅक्ट पोल म्हणून देतात. तसा याचा घोळ होतो. आत गेला की हा गेला की ठरवतो, त्याला चार जण म्हणले मला, साहेब बोलले, ते पत्रकार बोलले, ते हाही बोलला, सरकार जाणार आहे, मग जाणारच आहे. आणि हा बाहेर येतो, बाहेर डोक्यात ठेवून येतो सरकार जाणार आहे, सरकार जाणार आहे. आता हा जो आत गेलेला असतो ना, हा 10 जणांतला शहाणा असतो. हा अधिकाऱ्यात वावरत असतो, नेत्यांमध्ये वावरत असतो, मंत्र्यांमध्ये वावरत असतो, असा इकडच्या लोकांचा बाहेरच्या लोकांचा समज असतो. आणि तो रात्री असं निवांत बसलं Mumbai तल्या कुठल्याशा हॉटेलात वगैरे जाऊन रात्री थोडं थोडं घेताना की तो म्हणतो सरकार तर जात आहे, आता राहत नाही, सरकार आता राहणार नाही, आता सरकार गेलंच समजा, असं तो सांगतो. आणि याला जास्त अक्कल आहे असं गृहीत धरून त्यांचाही समज बनत जातो, सरकार तर जाणार आहे. आता मंत्रालयातले 2-1 हजार अशा मंत्रालयात रोज येणाऱ्या 2-4 हजाराला किंवा 8 हजाराला पटवतात. 4 जणांना जरी सांगितलं तरी 8,000 होतात. आणि हे 8,000 जण बाहेर जाऊन 16,000 जणांना कन्व्हिन्स करतात सरकार तर जाणार आहे. खरं तर तिथं आलेले कोणतेच ना सरकार पक्षाच्या बाजूचे असतात ना सरकारच्या विरोधातले असतात. ते असतात फक्त मालकमाव, बदली झाली पाहिजे, टेंडर मिळालं पाहिजे, काम निघालं पाहिजे, पैसे मिळाले पाहिजेत, सगळं झालं पाहिजे, या कॅटेगरीचे असतात. आणि ते Mumbai त जाणारे आपल्या गावाकडे जाऊन गावाकडची हवा Mumbai त कळल्याचं सांगतात. नाही, हवा बदलली बरं का, सरकार तर जाणार आहे. अरे तुझ्या गावात तुला कळलं का सरकार जाणार आहे की राहणार आहे? नाही, Mumbai त कळलं. काय कळलं? आपल्या गावातला माणूस पडणार आहे आणि सरकार तर जाणार आहे. Mumbai त कसं कळलं? Mumbai त काय सॅटेलाइट लावून व्यवस्था करून ठेवलेली आहे मंत्रालयामध्ये. त्या अधिकाऱ्याला याचं गाव सुद्धा माहित नसतं, त्या पत्रकाराला याचं गाव सुद्धा माहित नसतं. तिथून तो कोणत्या मतदारसंघात येतोय आणि तिथून कोण आमदार आहे हे तर यांनाही माहित नसतं. हे गुगल करतात, हे गाव कोणत्या विधानसभा मतदारसंघात येतं, तिथं आमदार कोण आहे असं विचारलं तर ते त्याच्या गावची हवा सांगतात. हे आपल्या गावची हवा ज्ञानी माणसाकडून समजून आल्याचा घेतल्याचा भाव मनात करतो आणि सरकार जाणार आहे म्हणून सरकारी पक्षाचा असेल तर गलित गात्र होतो, विरोधी पक्षाचा असेल तर उत्साही होतो. आणि मग त्या सगळ्यात एक भावना तयार व्हायला सुरुवात होते, सरकार तर जाणार आहे, आत्ता महाराष्ट्रातलं सरकार जाणार आहे, पुन्हा येणार नाही. या सत्य आणि मिथकाच्या मधली ही मंत्रालयातून सुटलेली अफवा लक्षात घ्या आणि जे सरकार पक्षाचे लोक आहेत त्यांनी ही अफवा थांबवण्यासाठीचे प्रयत्न करावेत, एवढीच छोटी अपेक्षा आहे. धन्यवाद.